हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे बघा काबुली चना छोले, ते मी रात्रभर पाण्यात भिजत घालून घेतले होते. आता स्वच्छ असे पुन्हा 2-3 पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत. आपण छोलेची रेसिपी बनवणार आहोत, तर त्यासाठी मी हे सगळं स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि इकडं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे पहा, त्यामध्ये ना 1 चमचा आपल्याला चहा पावडर टाकायची आहे. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची आपल्याला. हे पहा, ह्या पाण्याला आता उकळी आलेली आहे. याने छोल्यांना खूप छान चव पण येते, कलर पण येतो. आता मी हे बंद करते. आता हे काबुली आपण कुकरमध्ये घालून घेऊया. आता याच्यामध्ये तेजपत्ता घालायचा आहे, दालचिनीचा एक तुकडा घालायचा आहे आणि लवंग मिऱ्या घालायच्या 2-3 2-3. हे पहा, लवंग मिऱ्या घातलेल्या आहे. थोडा चिमूटभर सोडा घालायचा आहे, म्हणजे आपले हे काबुली चणे चांगले फुलतात. मीठ घालायचं आहे चवीनुसार. आपण नंतर भाजी केल्यावर घालणार आहे, आता चण्यापुरतेच घालायचे आपल्या ह्या काबुलीपुरते, म्हणजे छान त्या काबुलीला चव येते. आता आपण जे चहा पावडरचं पाणी केलेलं आहे ना, ते घालायचं आहे. गाळून घ्यायचं आहे ते पाणी. हे पहा, छान असं गाळून घेतलेलं आहे, व्यवस्थित आता मिक्स झालेलं आहे. आता कुकर लावून आपण त्याच्या 4 शिट्ट्या करून घेऊया. व्यवस्थित मऊसूद असं शिजलं पाहिजे. आता कुकरचं झाकण लावून घेते मी. हे पहा, कुकर ठेवलेला आहे गॅसवर. आता 4-5 शिट्ट्या करून घेऊया आणि तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. हे पहा, आपण कुकरमध्ये छोले काबुली शिजून घेतलेले आहेत. हे बघा, असे मऊसूद असे शिजलेले आहेत. त्यातला आता तमालपत्र आणि दालचिनीचा तुकडा आपण काढून टाकूया. हे पहा, हे काढून टाकूया. आता यातले थोडेसे छोले आहेत ना, आपण काढून घेणार आहोत. आपण त्याची पेस्ट करून घेऊया घट्ट दाटपणा येण्यासाठी. आणि याला पण थोडंसं असं क्रश करून घ्यायचं, थोडं दाबून घ्यायचंय, म्हणजे आपल्या रश्श्याला असा दाटसरपणा येतो.
आता हे पहा, आता छोलेचा मसाला आहे ना आपण घरीच बनवणार आहोत. आता त्या मसाल्यासाठी पहा, पहिले हे बारीक एकदम बारीक चिरलेला कांदा आहे, 4 कांदे घेतलेले आहेत मी, छोटे होते म्हणून. आणि हा 3 टोमॅटो घेतलेले आहेत, ते आपण त्याची पेस्ट करून घेणार आहोत. आणि आलं आणि लसूण हे किसून घेतलेलं आहे. आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आपण छोल्यासाठी आता मसाला बनवून घेऊया. आपण घरीच बनवणार आहोत. त्यासाठी पहा, आपली आता कढई गरम झालेली आहे. हे पहा, 1.5 चमचा धने घेतले आहेत. आपण ते सर्व आता भाजून घेणार आहोत. जिरं घेतलं आहे 1 चमचा, बडीशेप घ्यायची 1 चमचा आणि थोड्या लाल मिरच्या. हे सर्व आपण चांगलं भाजून घेऊया. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. असा ताजा मसाला तयार केला ना तर खूप छान चव येते. आपण जे दुकानातून पाकिट आणतो ना छोले मसाल्याचं, ते आता खूप दिवसाचं झालेलं असतं, त्यामुळे एवढी खास चव येत नाही. आपण असा फ्रेश मसाला एकदम केला ना तर छान चव येते. आपण छानपैकी जरा आता हे धने जिरे बडीशेप मिरच्या भाजून घेऊया. पहा, आपले हे भाजून झालेलं आहे. आता हे थंड करून त्याची पावडर करून घेते मी. हे पहा, आता छान असं आपण तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता त्यात आलं आणि लसूण घालून घेऊया. बघा, आलं लसूण झालेलं आहे. तर बारीक चिरलेला कांदा पण परतून घेऊया चांगला ब्राऊन कलर होईपर्यंत. कांदा चांगला तांबूस रंगा होईपर्यंत आपण भाजून घेऊ. तोपर्यंत मी टोमॅटोची पेस्ट करून घेते. हे पहा, आपला कांदा आता झालेला आहे. त्यात आपण टोमॅटोची पेस्ट घालून घेऊया. आता हे टोमॅटो घातल्यामुळं चांगला असं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. टोमॅटोचा कच्चापणा गेला पाहिजे. आता थोडंसं आपण मीठ घालूया, म्हणजे पटकन टोमॅटोची पेस्ट मऊ होते.
याच्यावर आपण झाकण ठेवूया. चांगलं 2 मिनिटं शिजून देऊया आपण. ते थोडेसे जे काबुली ठेवले होते ना ते आपण त्याची पेस्ट करून घेऊया थोडं पाणी घालून. हे पहा, 2-3 मिनिटं झालेलं आहे आपण टोमॅटो पेस्ट शिजून छान असं शिजलेलं आहे. आता यात बाकीचे मसाले घालून घेऊया. आता आपण हा जो घरी बनवलेला मसाला आहे ना तो अख्खा घालायचा, आपण ह्याच मापाचा केलेला होता. थोडंसं लाल तिखट घालूया, हळद घालू, छान मिक्स करून घेऊया. आपल्याला मसाला अजून शिजून घ्यायचा आहे. त्यात थोडंसं पाणी घालूया, म्हणजे खाली लागत नाहीये. त्याच्यावर पुन्हा झाकण ठेवून देऊ. चांगलं 2-3 मिनिटं शिजवून घेऊ त्याला. जितका मसाला आपण शिजवू ना छान चांगला तितके आपल्या भाजीला टेस्ट येते. हे पहा, आता त्यात आहे ना आपण जी पेस्ट करून घेतली ना चण्याची काबुलीची, ती पेस्ट घालूया. याने असा दाटसरपणा येईल मस्त. नाहीतर काय होतं, एकीकडे पाणी पळतं रस्सा आणि एकीकडे म्हणजे असं दाटसरपणा येत नाहीये. त्याला अजून पुन्हा एखादा मिनिटभर आपण शिजून देऊया. हे पुन्हा एक 1.5-2 मिनिट झालेले आहे. हे पहा कसं तेल सुटलेलं आहे छान मस्त. कलर पण किती छान आलाय पहा. हे पहा, आपण आता हे छोले घालून घेऊया. त्याच्यात पण पाणी पहा ते शिजलेलं. बघा छोलेला पाहिजे तसा कलर आलेला आहे. त्यासाठी आपण चहा पावडरचा उपयोग केलेला आहे पाण्याचा छोले शिजवताना. आणि त्याच्यात सोडा घातल्यामुळे ते मस्त टम्म असे फुगलेले पण आहे. आता एवढं तर आपल्याला घट्ट नको आहे, जरा थोडंसं खूप पातळ पण नाही पाहिजे, थोडं खूप घट्ट पण नाही पाहिजे. त्यासाठी आपण थोडंसं आता गरम पाणी घालणार आहोत.
पूर्ण मी एक ग्लासभर पाणी घातलंय. हे पहा किती छान कलर आलेला आहे पहा. अजून खूप कलर येईल त्याला. आता थोड्या वेळ शिजून देऊया त्याला. हे पहा 5-1 मिनिट झालेले आहे, आपलं शिजलेलं आहे हे. त्यात आपण थोडंसं अजून मीठ घालूया. त्यात आपली आता ही कसुरी मेथी घालूया. हे पहा एक चमचाभर कसुरी मेथी घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा खूप पातळ पण नाही झालं आणि खूप घट्ट पण नाही झालं. आपण आता ते पुरी बरोबर खाणार आहोत. आता आपण कोथिंबीर घालून घेऊया भरपूर अशी. त्याच्यात आमचूर पावडर घालून घेऊया. एक अर्धा चमचा आपण आमचूर पावडर घालून घेऊया. आणि छान अशी आंबट थोडीशी अशी छान चव लागते, चटपटीत असे छोले भटुरे होतात, छोले होतात आपले. अजून एखादा मिनिट आपण शिजून देऊया, म्हणजे आपले छोले भटुरे ते छोलेची रेसिपी तयार. हे पहा आपण त्याला आता अजून एक स्टेप करणार आहोत, तडका देणार आहोत. त्यासाठी मी एक चमचा तूप घेतलेला आहे. हे पहा मी तूप गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यात 5-6 पाकळ्या ठेचलेला लसूण घालायचा आहे. लांब असे उभे आल्याचे काप घालायचे आहेत, पातळ पातळ. हे पहा झालेलं आहे. आता आपण हा तुपाचा तडका देऊ. तूप घातला ना अजून खूप चव वाढते त्याची. आपली छोल्याची भाजी तयार. तुम्हाला जर ही छोल्याची भाजी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. मला पण उमेद येते अजून पुढली रेसिपी तयार करायला.
आपली भाजी तयार. आपण आता पुऱ्या लाटून घेणार आहोत. त्यासाठी मी पीठ मळून ठेवलं होतं. आता बघा, हे अशी जाडसर अशी पोळी लाटून घेतलेली आहे. खूप जाड पण नाही, खूप पातळ पण नाही. हे पहा, ह्या पद्धतीने. हे पहा, आता काय करायचं, एकसारख्या पुऱ्या करायच्या असल्या ना, कोणत्या डब्याचं झाकण म्हणा, वाटी म्हणा, कोणतंही एक भांडं घ्यायचंय, त्याने आपण अशा पुऱ्या करून घेऊया. हे पहा, बघा, ह्या वाटीनी मी असं कट करून घेतलेले आहेत. बघा, एकसारखे झालेले आहेत. आता तेल तापूनच ठेवलं होतं, आता ते गरम झालं असेल, आपण पुऱ्या तळून घेऊया. हे पहा, आता तेलात सोडून घेऊया. लाईट गेली आहे त्यामुळे व्यवस्थित दिसत नसेल. हे पहा, आता उलट्या करून घेऊया. हे आपल्या तळून झालेले आहेत. अशा एका चाळणीत काढून घ्यायच्या, म्हणजे त्याचं खालचं तेल निथळून जातंय. आता पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत.